बातमी आहे एकदा काय झालं या चित्रपटाची. आज दिनांक 27 ऑगस्ट ज्येष्ठ नागरिक दिनानिमित्ताने भोसरी विधानसभेचे प्रथम आमदार विलास लांडे व त्यांचे चिरंजीव नगरसेवक विक्रांत लांडे, विराज लांडे यांच्या वतीने ज्येष्ठ नागरिकांसाठी सहकुटुंब पाहता यावा अशा पारिवारिक एकदा काय झालं या मराठी चित्रपटाचे आयोजन मोशी येथील स्पाइन सिटी येथे करण्यात आले होते. यावेळी ज्येष्ठ नागरिकांनी हा चित्रपट पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. चित्रपट पाहताना ज्येष्ठ नागरिकांनी आपल्या भावना देखील व्यक्त केल्या आहेत. याच बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी भानुदास हिवराळे यांनी. पाहूयात.
राष्ट्रीय ज्येष्ठ नागरिक दिनानिमित्त एक या परिसरातल्या ज्येष्ठ नागरिकांच्या सर्वांना एकत्र घेऊन एक एकदा काय झालं हे पिक्चर हा त्यांच्यासाठी या ठिकाणी उपलब्ध करून देण्याचं काम केलेलं आहे. आणि एकदा ज्येष्ठ नागरिक झाल्यानंतर आपल्या आयुष्यामध्ये आपण काय केलं, वयाची साठीनंतर त्या ठिकाणी आपलं जीवन पुढं भविष्यामध्ये कसं राहिलं पाहिजे, त्यासाठी एकदा काय झालं हा चित्रपट पाहणं आवश्यक आहे. कारण सलील कुलकर्णीसारखा एक अभिनेता चांगल्या प्रकारे अभिनय करतो आणि ज्येष्ठ नागरिकांना खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी आपण काय केलं पाहिजे, आपण कसं राहिलं पाहिजे हे या ठिकाणी या चित्रपटामध्ये आपल्याला दिसून येणार आहे. कारण शेवटी ज्येष्ठ माणूस त्या ठिकाणी झाल्यानंतर मग पत्नी असेल किंवा मुलगा असेल, सून असेल किंवा नातू असेल, अशा ह्याच्यातनं ते राहत असताना मैत्रीसुद्धा असावी लागती. 60 नंतर साठीनंतर त्या ठिकाणी त्या ज्येष्ठाला कुठंतरी मित्र कमी असतात, म्हणून ज्येष्ठ नागरिक संघाच्या माध्यमातून ते एकत्र येऊन त्या ठिकाणी आपल्या सुखदुःखाच्या गप्पा गोष्टी त्या ठिकाणी मारतात. आणि खऱ्या अर्थानं ज्येष्ठांचा जो आजोबा असतो त्यांचा मित्र म्हणजे त्यांचा नातू असतो किंवा नात असती. आणि म्हणून आपल्याला हा चित्रपट पाहणं गरजेचं आहे. म्हणून ज्येष्ठ नागरिक संघाच्या माध्यमातून या ठिकाणी एक चांगला अभिनेता या ठिकाणी सलील कुलकर्णीच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि ते संवाद साधणार आहे. म्हणजे एकदा काय झालं हा चित्रपट त्या ठिकाणी आपल्या आयुष्यामध्ये एक कलाटणी देऊन जाणार आहे. आणि ज्येष्ठांना त्या ठिकाणी जास्त विचार करण्यापेक्षा आपल्या आयुष्यामध्ये शेवटी राष्ट्रीय ज्येष्ठ नागरिक जो आपण हा याच्यामध्ये कार्यक्रम घेतलेला आहे आणि तो दिवस आहे तो राष्ट्रीय ज्येष्ठ नागरिक म्हणून त्या ठिकाणी आपण तो पाळतो आणि म्हणून हा कुठेतरी उपक्रम यांच्यासमोर यावा आणि एक चांगल्या प्रकारे हा चित्रपट त्यांना पाहण्यात यावा म्हणून हा उपक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. म्हणून पुन्हा एकदा ज्येष्ठ नागरिकांचं मी मनापासून त्या ठिकाणी स्वागत करतो आणि एकदा काय झालं हा चित्रपट त्या ठिकाणी आपल्याला एक चांगल्या प्रकारे कुठेतरी मनाला समाधान देणारा चित्रपट त्या ठिकाणी सलील कुलकर्णी हा एक अभिनेता चांगला आहे. सर्व त्या ठिकाणी आपल्या आयुष्यामध्ये अनेक कलाकार त्या ठिकाणी आहेत, परंतु ते संवाद आपले साधणार आहेत म्हणून या ठिकाणी त्यांना आम्ही बोलवले. त्यांचंसुद्धा मी ज्येष्ठ नागरिक संघाच्या माध्यमातून त्यांचं स्वागत करतो. पुन्हा एकदा ज्येष्ठ नागरिक संघ या ठिकाणी या एकदा काय झालं हा चित्रपट पाहण्यासाठी उपस्थित राहिलेले आहेत, मी त्यांचंसुद्धा स्वागत करतो. धन्यवाद.
207 विधानसभा भोसरी मतदारसंघाचे प्रथम आमदार आणि विकास कामाचे शिल्पकार सन्माननीय विलासराव विठोबा लांडे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली एकदा काय झालं हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्यासाठी उपस्थित सर्व ज्येष्ठ नागरिकांचे लांडे साहेबांच्या परिवारातर्फे आणि साहेबांतर्फे शुभ स्वागत, सहर्ष स्वागत, हार्दिक अभिनंदन. साहेबांबद्दल सांगायचंच म्हटलं तर उभं आयुष्य स्वाभिमानामध्ये जगतात, कुणापुढे लीन आणि दीन होत नाहीत. त्यांच्या अंगी दूरदृष्टी आहे आणि मनगटात ताकद. आपल्या कुटुंबावर तर प्रेम करतात, त्याच्या दुप्पट प्रेम समाजावर करतात. म्हणून की काय आज या ठिकाणी या कार्यक्रमाला एवढा प्रचंड जनसमुदाय उपस्थित आहे. आपल्या राजकीय जीवनाची वाटचाल करत असताना कधी कोणाचा द्वेष करत नाहीत, सर्वांशी मित्रभावाने वागतात. ते कृपाळू आणि कनवाळू आहेत. त्यांच्या अंगी ममत्व बुद्धी आहे, अहंकाराचा तर लवलेश नाही. सुखदुःखात समवर्तन करतात. त्यांची क्षमाशील वृत्ती, धैर्यशीलता तर वाखाणण्यासारखी आहे. त्यांच्या मात्या पित्यांनी केलेले संस्कार, दिलेला सदाचार धर्म यामुळे पुढील राजकीय जीवनामध्ये यशस्वी पदार्पण करत आहेत. या ठिकाणी ह्या पामराने जास्त बोलणं उचित होणार नाही, तर या कार्यक्रमाला अनेक शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझं दोन शब्द बोलायला दिल्याबद्दल धन्यवाद.
एकदा काय झालं हा सिनेमा ज्येष्ठ नागरिकांसाठी आयोजित केलेला आहे माननीय विलास लांडे सरांनी, आमदार साहेबांनी. आणि आमची काशी यात्रा पण खूप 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 छान झालेली आहे. सर्वांना अगदी व्यवस्थित घेऊन गेले आणि व्यवस्थित आणले. तिथे राहण्याची आणि जेवणाची उत्तम सोय केली आणि खूप खूप आम्ही सर्व ज्येष्ठ नागरिकांनी खूप आनंद घेतलेला आहे. आम्हाला खूप बरं वाटतं आहे. त्यांचं खूप खूप धन्यवाद आम्ही करतो. धन्यवाद.